चे राष्ट्रीय अध्यक्ष भीमरावजी आंबेडकर यांच्या नेतृत्वात बौद्धगया महाविहार या मुक्तीसाठी आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा आहे आणि हे राज्यव्यापी आंदोलन असणार आहे. या आंदोलनासाठी प्रमुख मागण्या एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करणे, बौद्धगया महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देणे आणि त्यासाठी येणारा जो शासकीय निधी आहे तो त्याचा वापर योग्य पद्धतीने व्हावा आणि भरघोस निधी मिळावा, या तीन प्रमुख मागण्यांसाठी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून राज्यव्यापी आंदोलन होत आहे. सर्व आंबेडकरवादी अनुयायांना विनंती करण्यात येते की त्यांनी उद्या हजारोंच्या संख्येने या आंदोलनासाठी सहभागी व्हावे. हे आंदोलन उद्या दुपारी बारा वाजता विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद. मी योगेश गुलाबराव बन, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष, औरंगाबाद पश्चिम.
या आंदोलनाविषयी जे धरणे आंदोलन आपण विभागीय आयुक्त कार्यालयावर करणार आहोत त्याविषयी मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. आपल्या भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्हीही धार्मिक आणि राजकीय पक्षाच्या वतीनं आपण हा आंदोलनाचा पायरा उचललेला आहे. या ठिकाणी आपल्या योगेश बन साहेब औरंगाबाद पश्चिमचे अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, तसेच पंकज बनसोडे हे शहर अध्यक्ष आहेत आपल्या महानगरचे, त्याचप्रमाणे प्रभाकरजी बकले पूर्व अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, आमच्या औरंगाबाद महानगरचे सरचिटणीस भास्करजी मस्के, आमच्या महिला जिल्हा अध्यक्षा पूर्ण औरंगाबाद जिल्ह्याच्या गंगाताई सुरडकर. आम्ही या निवेदनावर आपणास विनंती करतो संपूर्ण भारतीयांना, महाराष्ट्रीयांना आणि औरंगाबाद जिल्ह्यातील तमाम आंबेडकरीवादी जनतेना की आपण हे जो आंदोलन करत आहोत याच्यामध्ये की जो गेल्या स्वातंत्र्यापूर्वी एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो केवळ केंद्र सरकारने रद्द करून त्यात नवीन अमेंडमेंट म्हणजे तरतूद करून हे जे महाविहार आहे बोधगयेचं हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं. दुसरी आमची मागणी आहे की ते ताब्यात देऊन त्याच्या विकासासाठी जो काही निधी केंद्र सरकार किंवा परराज्यातून परदेशातून येतोय त्याचा नीट नेटकेपणाने विनियोग करून तो अत्यंत जोमाने आणि तेजीने त्याचा विकास व्हावा, जो की आजच्या वेळेला अत्यंत संथ गतीने हा विकास चाललेला आहे. आणि त्यामध्ये बोधगया महाविहाराच्या ज्या आवारामध्ये जे अंतर्गत बाबीत ज्या काही हिंदूीकरण करण्याचा जो प्रयत्न चालला आहे, कृपया जे तथागताच्या विनयाला धरून नाही त्या ठिकाणी त्या बाबीत त्यांनी ठेवू नये, त्या इतर ठिकाणी स्थलांतरित कराव्या. केवळ तो जो प्रायमाशय आहे, तो जेवढा प्रेमाशय जो आवरण आहे, जे काही एरिया आहे तो सगळा केवळ बौद्ध आणि बौद्ध मय असला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ह्या मागणीच्या माध्यमातून आम्ही सर्व भारतीय बौद्ध समाजातील लोक, आंबेडकर चळवळीतील लोक, आंबेडकर विचारांना मानणारे लोक अशी या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत की बोधगया महाविहार हे लवकरात लवकर मुक्त करावं आणि बौद्धांच्या ताब्यात द्यावं, जेणेकरून त्याचा योग्य यथोचित विकास करता येईल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय जय संविधान.
आपलं नाव?
मी रमेश बनसोडे, महानगर जिल्हा अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा.
एक वंचित करून.